अभ्यास करतो का तू? अभ्यास करतो? बरं बरं. तू काय करते? तू रडते? रड. हा, सांग, ही नोटबुक कोणती आहे? फोर लाईनची. कोणती आहे? फोर लाईनच्या नोटबुकवर काय लिहितात? A for apple. He notebook कोणती आहे? बॉक्सची. याच्यावर काय लिहितात? वन, टू, एक, दोन. आणि ही नोटबुक कोणती आहे? टू लाईनची, मराठीची. याच्यावर काय लिहितात? अननस अ, आईचं आ, आईचं आ. आवाज नाही करायचा. हा, हे बघ, ही फोर लाईनची नोटबुक. कोणती आहे नोटबुक ही? फोर लाईनची. याच्यावर लिहायचं हे असं, ह्या तीन लाईनमध्ये. ही आमची ऋतू रडती अभ्यास करताना. हा, चुप. ही क्रॉस लाईन, ही पण आहे क्रॉस लाईन. ही स्लीपिंग लाईन, हे हाफ सर्कल, हे पण आहे हाफ सर्कल आणि हे सर्कल. लिहिलं ना बरोबर फोर लाईन मध्ये है ना?